प्राजक्तानं व्यक्त केलेला संताप केवळ तिच्या बदनामीपुरता नाही. आजवर चित्रपट उद्योगातील महिला कलाकारांच्या इभ्रतीला सरसकट बट्टा लागण्याच्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे. दुसरीकडे भाजपा आमदार सुरेश धस मात्र त्यांच्या वक्तव्यावर ठाम आहेत. वाद इतका वाढला असताना तो शांत करायच्या ऐवजी नव्या वक्तव्यानं धस यांनी त्यात तेलच घातलंय.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती. संतोष देशमुखच्या खून प्रकार, खुनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घृणपणे, अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे. माणूस आमचं गेलंय, ज्याचं जळतंय त्याला कळतंय. लेकरं बाळं बघितलं नाही का तुम्ही एवढले एवढले?